अध्यक्ष महाराज, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ग्रामीण भागातली, शहरी भागातली गोरगरीब जनता या तेलावरती अवलंबून आहे आणि खाण्यातून आजकाल गंभीर आजार होत आहे. हे समोर आल्याच्या नंतरही हे जे असे लोक आहेत ते सर्व तेलामध्ये भेसळ करून मोठ्या प्रमाणामध्ये पैसे कमवतात. याच्यामध्ये माझे स्पेसिफिक दोन तीन प्रश्न आहे की याच्यामध्ये एकदा लक्षात आल्याच्या नंतर मार्च तीन मध्ये दोन हजार पंचवीसमध्ये लक्षात आल्याच्या नंतर सुद्धा त्यावर कारवाई केली नाही. त्यांनी अपील टाकली की मला दुसऱ्या प्रयोगशाळेमध्ये हे सॅम्पल जाऊ द्या. कुठे? Technology for Research Institute, Mysore. का बरं तिथे एकदा भेसळ लक्षात आल्याच्या नंतर तात्काळ गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई करणं अपेक्षित असताना त्याला पुन्हा त्याला दुसऱ्या ठिकाणी जाऊन तिथे ऍडजस्टमेंट करून सॅम्पल पास करून घेण्यासाठी वेळ का देता? हा हा माझा पहिला प्रश्न. याच्यामध्ये दोषी अधिकाऱ्यावर कारवाई का केली नाही आतापर्यंत? ज्या वेळेला अशा पद्धतीनं भेसळ तेल येतं त्यावेळेला तिथल्या जिल्ह्याचे अधिकारी जो कोणी असेल त्याच्यावर सुद्धा तात्काळ कारवाई करण्याचं अपेक्षित आहे, ती केली नाही. नंबर दोन, हा तिसरा प्रश्न असा आहे की तेलामध्ये पर्टिक्युलरली साठ टक्के ओरिजिनल तेल आणि त्याच्यामध्ये काही दुसरं तेल मिसळण्याची मुभा आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये शुद्ध तेल लोकांना मिळत नाही. शुद्ध तेल न मिळाल्यामुळे मग त्याच्यामध्ये पाम ऑइल टाका, दुसरं ऑइल टाका, असं करून लोकांना ते तेल मिळते. त्याच्यामध्ये एक नवीन कायदे करून शंभर टक्के तेल हे जनतेला मिळेल अशा पद्धतीची काही उपाययोजना सरकार करणार आहे का? हे माझे तीन प्रश्न आहे.